हाय हॅलो नमस्कार, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी मी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. रेसि तर आज आपण बनवणार आहे गणपतीच्या आवडीचे मोदक. आता गणेश चतुर्थी आलेले आहे, म्हणजे गणपती येत आहे, तर मोदक हे झालेच पाहिजेत ना. तर मोदकचे खूप टाईप आहेत, म्हणजे खूप प्रकारे मोदक बनवले जातात. तर त्यातलाच एक आज आपण खूप सोपा आणि लगेच तयार होणारा प्रकार बनवतोय. तर आज आपण ओरिओ बिस्किटचे मोदक बनवणार आहे. तर इकडे मी ओरिओ बिस्किट घेतले, दहावाले पाऊच घेतले तीन, आणि त्याच्यातून आता आपण क्रीम असते ती साईडला काढून घ्यायची आणि जे बिस्किट आहे ते एका साईडला काढून घ्यायचं. तर इकडे बघू शकता क्रीम इकडे मी एका साईडला काढून घेतले आणि तसंच इकडे मी बिस्किट पण एका साईडला काढून घेतलेलं आहे. आणि आता बिस्किटचे थोडे तुकडे करून घ्यायचे. तर इकडे मी बिस्किटचे तुकडे करून घेतलेले आहे आणि आता हे एका मिक्सरच्या जारमध्ये लावून याची बारीक पावडर बनवून घ्यायची. तर इकडे मी बिस्किटची पावडर बनवून घेतलेली आहे, त्याला आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जेवढे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त क्वांटिटी करू शकता. तर इकडे मी ताटामध्ये काढून घेतले आणि आता यावरती जी दुधाची साय आलेली असते किंवा मलाई तुम्ही घालून ह्याला घट्टसर असं आपण ही पावडर मळून घेणार आहे. दूध जसं लागेल तसंच घाला, एकदम घालू नका, नाहीतर ते पातळ वगैरे होतं. तर इकडे मी जसं लागेल तसं ह्याच्यामध्ये दूध घालून खूप छान असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तर इकडे मी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गोळा मळून घेतलाय. आणि आता ह्याला आपण एक त्याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे वाटी वगैरे ठेवून पाच मिनटं साईडला ठेवून देऊया. लहान मुलं खूप आवडीने खातात हे मोदक, तर नक्की बनवा तुम्ही पण. आणि जी क्रीम आहे तर त्यामध्ये घालून घेते मी दीड चम्मच कोकोनट पावडर. तुमची जशी क्वांटिटी आहे त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता, पण क्रीममध्ये जेव्हा तुम्ही घालसाल तर त्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही. तर क्रीम जेवढी पावडर ऑब्झर्व करेल तेवढी तुम्ही घालू शकता. तर इकडे मी दीड चम्मच घालून खूप छान असा त्याचा इकडे एक गोळा बनवून घेतला त्याचा पण.
तर आता बनवणार आहे आपण मोदक. तर इकडे मी बिस सॉरी मोदकचा साचा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, जेणेकरून आपण जे त्याला म्हणजे बनवू मोदक बनवू तर ते चिपकले नाही पाहिजेत, इझिली निघले पाहिजे. तर त्यासाठी इकडे मी तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता जे आपण बिस्किटचं पीठ बनवून घेतलं होतं, म्हणजे गोळा बनवून घेतला होता, त्यातलं थोडंसं घ्यायचं आणि त्यामध्ये हाताच्या साहाय्याने पूर्ण साईडला साच्याला ते लावून घ्यायचं. मध्ये थोडंसं गॅप म्हणजे हे करून घ्यायचं, साईडून लावून घ्यायचं, कारण मध्ये आपण भरणार आहे क्रीम. तर इकडे मी सर्व साईडनं साच्याला लावून घेतलं आहे आणि आता त्यामध्ये जी मध्ये आपण व्हाईट क्रीम आहे तर ती घालून घेणार आहे. क्रीममध्ये तुम्ही कोकोनट पावडर नाही घातली तरी चालेल, पण फक्त थोडंसं मॉडिफाय झालंच पाहिजे ना, काहीतरी वेगळं टेस्ट लागली पाहिजे. तर त्यासाठी याच्यामध्ये कोकोनट पावडर घालून घ्यायची. खरंच खूप छान लागतं मोदक आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात. तर इकडे आपला मोदक रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता काय दिसतोय, खूप छान असा आणि इझी तयार होणारा आपला मोदक रेडी झाले. तर बाकीचे पण मी अशा प्रकारेच बनवून घेते. तर ह्याला आता इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते मी आणि जे बाकीचे आपले मोदक आहेत तेही अशा प्रकारेच बनवून घेऊया. तर इकडे मी बाकीचे पण मोदक बनवून घेतलेले आहे. मोदक बनवता बनवताच आमचं खाण्याचं पण काम चालू होतं, कारण खूप छान लागतात आणि इझी तयार होतात. तर अशा प्रकारे आपले मोदक रेडी झालेले आहेत ओरिओ बिस्किटपासून. तर कसे झालेत हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.